मिरजेत गुरुपौर्णिमेनिमित्त संस्कार भारती पश्चिम प्रांतच्या वतीने विविध क्षेत्रातील गुरुजनांचा गुणगौरव समारंभ उत्साहात संपन्न. प्राचार्य सूर्यकांत होळकर यांचा सत्कार. संस्कार भारती पश्चिम प्रांत सांगली विभाग यांच्या वतीने विविध कला क्षेत्रातील गुरुजनांचा गुणगौरव समारंभ गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केला होता. सदर कार्यक्रमामध्ये एबेनेझर फाउंडेशनचे सचिव तसेच नवकृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य सूर्यकांत होळकर यांना गौरवण्यात आले. भटक्या विमुक्त जाती जमाती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या हस्ते प्राचार्य सूर्यकांत होळकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. हा गुणगौरव समारंभ महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक पूजा सकटे यांनी केले. स्वागतगीत आलिया लांडगे व साक्षी करमुसे यांनी सादर केले. तसेच कार्यक्रमात कौतुक गीत श्रेया म्हेत्रे व मंजिरी देशपांडे यांनी सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अलिशा अत्तार या विद्यार्थिनीने केले. या कार्यक्रमाचे संयोजन पूजा सकटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अर्चना हिप्परगी यांनी मांडले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.